आपल्याला बऱ्याच वेळेला अशा काही समस्या येतात ज्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारा पैसा प्रचंड प्रमाणात वाया जाणे, भांडण होणे, तंटा होणे, घरामध्ये कुणाचंही कुणाला न पटणे, लहान मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष नसणे, लग्न न होणे, आपल्या घरामध्ये अनैसर्गिक मृत्यू होणे, या सर्वही गोष्टी आपल्या घराण्यातले जे जुने दोष सांगितले आहेत या दोषाचेच कारण असू शकतं. या सर्वही दोषांवरती एक रामबाण उपाय म्हणजे ललिता सहस्त्रनाम. आपल्या नित्यनैमिक जीवनामध्ये आपल्या उपासनेमध्ये जर करता आपण ललिता देवतेचा जर समावेश करून घेतला तर 28 दिवसामध्ये आपल्याला खूप विलक्षण अनुभव हे येऊ शकतात. असं सांगतात की जी लोक ललिता देवतेची उपासना करतात त्यांच्यावरती तंत्राचा सुद्धा काहीही प्रभाव होत नाही. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या टिप्स करता व अशा व्हिडिओज करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.